मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची. तर याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. येत्या 29 सप्टेंबर 2024 रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही रक्कम महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. तर कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे याविषयी जाणून घेऊया थोडक्यात. तर ज्या महिलांची फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर आतापर्यंत महिलांना 2 हप्ते वितरित केले गेले आहे आणि महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे आता तिसऱ्या हप्त्याची. तर तिसरा हप्ता 29 सप्टेंबर रोजी ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे किंवा ज्या महिलांना आतापर्यंत 2 हप्ते मिळाले आहे अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांचा फॉर्म हा पेंडिंगमध्ये आहे अशा महिलांना मात्र पैसे मिळणार नाही, त्यांना पैसे हे पुढील महिन्यात मिळणार आहे. आणि ज्या महिन्याचे मागील 2 महिन्याचे पैसे थकीत होते अशा महिलांना 4500 रुपये 3 महिन्याचे एकत्रित देणार अशी माहितीसुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.